पंतप्रधान सूर्यघर योजना, 300 युनिट मोफत वीज, ₹90,000 सबसिडी. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत आतापर्यंत 25 लाख घरांमध्ये रूफटॉप सोलर सिस्टीम्स बसवण्यात आले आहेत. ही योजना 13 फेब्रुवारी 2014 रोजी सुरू झाली होती. या अंतर्गत 300 300 युनिट्स मोफत वीज मिळते. 300 युनिट मोफत वीज, ₹90,000 सबसिडी. पंतप्रधान सूर्यघर योजना. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना. आतापर्यंत 25 लाख घरांवर सोलर पॅनेल बसले. 3 किलोवॅट सोलर प्लांट इकडलं महिन्याला सुमारे 450 युनिट वीज खर्च, सुमारे ₹1,50,000 सरकार देणार. 90,000 रुपयांची सबसिडी. अर्ज कसा कराल? नॅशनल पोर्टलवर ऑनलाईन अर्ज, वेंडर निवडा, पॅनेल बसवा. योजनेसाठी आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, वीज bill, mobile number, bank passbook किंवा कॅन्सल चेक. वर्षाला ₹15,000 उत्पन्न प्लस मोफत वीज. ही संधी चुकू नका. सरकारचे म्हणणे आहे की तुम्ही या विजेतून वर्षाला सुमारे ₹15,000 कमवू शकता.